महायुती महाराष्ट्रासाठी म्हटलं तर मला एकूण असं दिसतंय की त्यांची पूर्ण भिस्त आणि कॅम्पेन स्ट्रॅटजी ही पंतप्रधान पदासाठी नरेंद्र मोदींचा चेहरा पोर्ट्रे करणे या बाजूनी आहे आणि दुसऱ्या बाजूला राहुल गांधींना टार्गेट करणं आणि महाराष्ट्रात येतो तेव्हा शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना टार्गेट करणं या मुद्द्यांच्या पलीकडे जायचं नाही शक्यतो, असा त्यांचा प्रयत्न दिसतो आहे. नाशिकपासनं ते अगदी शिरूरपर्यंत कांद्याच्या भावाचा प्रश्न, कांद्याच्या निर्यात बंदीचा प्रश्न हा खूप क्रुशियल बनलेला आहे आणि ही नाराजी आत्ताच्या विद्यमान सरकारच्या धोरणाबद्दलची आत्ताची नाहीये, तर गेले जवळपास 1.5-2 वर्ष सातत्याने हा मुद्दा मांडला जातो आहे. स्थानिक मुद्द्यांवरती निवडणूक येऊ नये असा प्रयत्न हा राज्य पातळीवरचे किंवा उमेदवार म्हणूनही जे लोक आहेत त्यांच्याकडनं केला जातोय. सगळ्यात महत्त्वाचा आणि जो प्रचारातला मुद्दा बनलाय तो म्हणजे राजकारणातल्या दोन पक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादीमधले झालेल्या फुटीचा. 14 आणि 19च्या निवडणुकीमध्ये तुम्ही सरळ कुणाशी बोलायला गेला तर लोक पटकन म्हणायचे की अरे सगळ्या गोष्टींचं सोल्युशन कोण आहे, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्याला या सगळ्यांचं उत्तर देतील. यावेळेस मात्र लोकांना आपले प्रश्न कोण सोडवणार ह्या मुद्द्यावरती लोक निवडणुकीचा विचार करताना दिसतात.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. 10 मे रोजी पुण्यामध्ये राज ठाकरेंची एक सभा झाली. त्या सभेत त्यांनी असं म्हणलं की महाराष्ट्रामध्ये कोणतेच मुद्दे नाही आहेत. खरंच तसं आहे का? 2014मध्ये मोदी लाट दिसली राज्यामध्ये. त्याशिवाय राज्यामध्ये एक राज्यव्यापी मुद्दे होते, सिंचन घोटाळा वगैरे. 2019मध्येही काही प्रमाणात मोदी लाट होती. त्याशिवाय केंद्रात नरेंद्र, राज्यात देवेंद्र असेही मुद्दे होते. 2024मध्ये महायुतीकडून, महाविकास आघाडीकडून किंवा वंचित बहुजन आघाडीकडून कोणते मुद्दे पुढे आणले जात आहेत यावर आज आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत आहेत मुक्त पत्रकार प्राची कुलकर्णी मॅम. मॅम, खूप खूप स्वागत आहे. माझा पहिला प्रश्न हाच आहे की तुम्हाला पत्रकार म्हणून महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये मुद्दे दिसत आहेत का? असतील तर ते कोणकोणते आहेत?
मुद्दे नाहीयेत असं म्हणणं म्हणजे मला वाटतं एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रकार होता, कारण खूप मुद्दे आहेत आणि खूप स्थानिक पातळीपासून राज्यव्यापी रादर केंद्राच्या पॉलिसीज बाबतही प्रश्न उपस्थित करणारे मुद्दे आहेत. झालंय असं की प्रचार ज्या पद्धतीने, प्रचार ज्या दिशेने चाललेला आहे त्यामध्ये प्रयत्न असा होतोय की स्थानिक मुद्द्यांना किंवा या मुद्द्यांना, म्हणजे जे मॅनिफेस्टोज आहेत, मॅनिफेस्टोमधले जे मुद्दे आहेत त्याच्या पलीकडे जाऊन या मुद्द्यांना फार चर्चेत आणलं दिलं जात नाहीये, कारण मग त्याला उत्तरं, त्याच्यावरनं काउंटर प्रश्न हे खूप होईल. मुद्दे अनेक दिसत आहेत. म्हणजे अगदी जसं मी म्हटलं की पॉलिसी लेवलचा मुद्दा म्हणून बघायचं झालं तर आपल्या नाशिकपासनं ते अगदी शिरूरपर्यंत कांद्याच्या भावाचा प्रश्न, कांद्याच्या निर्यात बंदीचा प्रश्न हा खूप क्रुशियल बनलेला आहे आणि ही नाराजी आत्ताच्या विद्यमान सरकारच्या धोरणाबद्दलची आत्ताची नाहीये, तर गेले जवळपास 1.5-2 वर्ष सातत्याने हा मुद्दा मांडला जातो आहे. दुसरा, अगदी निवडणुकीच्या आधीच जे आंदोलन खूप आक्रमक झालं होतं, आरक्षणाचा मुद्दा, आरक्षणाचा नरेटिव्ह सुद्धा आहे, त्याचा एक अंडरकरंट सुद्धा दिसतो आहे.
बरोबर.
याचं कारण की रोजगारापासनं ते सोशल सिक्युरिटीपर्यंत प्रत्येक गोष्टीला आरक्षण हे केटर करतं. दुष्काळ अनेक पट्ट्या महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये भेडसावतोय आणि यावेळेस त्याची तीव्रता खूप जास्त आहे. म्हणजे एकीकडे आपण उकाडा वाढलाय म्हणून शहरातले लोक ओरडतोय, पण ग्रामीण भागामध्ये अक्षरशः प्यायला पाणी नाहीये.
हो.
ग्रामीणच अगदी नाही तर त्याच्या म्हणजे टाउन ज्याला रूढ अर्थाने आपण म्हणतो, शहर आणि गावाच्या मधली जी गावं आहेत त्यातल्या अनेक ठिकाणी आठवड्यातनं एकदा, आठवड्यातनं दोनदा प्यायचं पाणी येत आहे. मराठवाड्यामध्ये तर आपल्याला माहिती आहे हा प्रश्न वर्षानुवर्षांचा आहे, पण पश्चिम महाराष्ट्रातल्या सुद्धा अनेक गावांना अशाच पद्धतीचा आत्ता फटका बसतो आहे आणि त्यामुळे त्यांच्यासाठी तो मुद्दा महत्त्वाचा झालेला आहे. निवडणुकीमध्ये आम्हाला याचं उत्तर मिळावं अशी अपेक्षा आहे. विदर्भाकडे गेलं तर सोयाबीनचा प्रश्न होता.
बरोबर.
मराठवाड्यामध्ये जसं मी म्हटलं की दुष्काळापासून विकासापर्यंत अनेक मुद्दे आहेत, रोजगाराचा मुद्दा आहे. त्यामुळे मुद्दे नाही आहेत असं म्हणणं हे कुठेतरी मला असं वाटतं की नरेटिव्ह सेट करण्याचा भाग आहे. अगदी शहरातला उदाहरण द्यायचं झालं, पुण्यात आपण बोलतोय आत्ता, पुण्यामध्ये पर्यावरणापासून ते ट्रॅफिक जॅम्सपर्यंत प्रत्येक मुद्द्यावरती लोक मांडणी करतायत. नगरसेवक म्हणा किंवा नगरसेवक तर आता नाहीच आहेत, आता जे नगरसेवक पदात म्हणजे गेल्या निवडणुकीत नगरसेवक होते जे आता खासदारकीचे उमेदवार आहेत, त्यांना हे मुद्दे माहिती पण आहेत, पण आज यातल्या सगळ्या मुद्द्यांना त्यांच्याकडनं ॲड्रेस केलं जात नाहीये. पर्यावरणाचा मुद्दा जर आपण बघितला तर वेताळ टेकडी आहे किंवा नदी सुधार योजनेचा मुद्दा आहे किंवा रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचा मुद्दा आहे. वारंवार अगदी सोशल मीडियापासनं ते म्हणजे अगदी नदी हे म्हणजे दोन मुद्दे म्हटले की वेताळ टेकडी किंवा रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट, हे अगदी आदित्य ठाकरेंनी पण काल त्यांचा म्हणजे रोड शो जो होणार होता तो रद्द झाला, त्यानंतर त्यांनी ट्विटमध्ये म्हटले की हे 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 मुद्दे आमचे पुण्यासाठी आहेत. कुणासाठी? धंगेकरांसाठी आहेत, काँग्रेसचा जो कॅन्डिडेट आहे. पण आदित्य ठाकरेंनी स्पष्ट मांडणी केलेली आहे, पर्यावरणवादी जे मुद्दे मांडतात त्यांच्याशी त्यांचा संवाद होता आणि त्याला उत्तर देण्याचा कुठेतरी प्रयत्न केला आहे. त्यामुळे नरेटिव्हमध्ये सुद्धा पूर्णपणे आणले जात नाहीयेत असं म्हणणं चुकीचं आहे. राज ठाकरेंच्याच भाषणामध्ये विकासाचा मुद्दा होता, शहराचा विकास कसा व्हायला पाहिजे, त्याचं मी कसं मॉडेल केलेलं आहे, केंद्राकडनं कसा निधी होतो, त्याचा युटिलायझेशन कसं करायला पाहिजे, किंवा साधा म्हणजे अगदी ग्रामीण भागापासून शहरापर्यंत प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे रस्ते. सो ते रस्ते किती टक्के असायला पाहिजे, तिथे ट्रॅफिक कसं मूव्ह होणार आहे आणि मग त्याला तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्ट हे उत्तर देणार असाल तर ते कशा पद्धतीने असायला पाहिजे, हेही सगळे मुद्दे जे कालच्या त्यांच्याच मांडणीमधनं आलेले आहेत.
बरोबर.
त्यामुळे मुद्दे नाही आहेत असं म्हणणं चुकीचं आहे. स्थानिक लेवलच्या मुद्द्यांबद्दल आपण हे बोलतोय. दुसऱ्या प्रचारामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि जो प्रचारातला मुद्दा बनलाय तो म्हणजे राजकारणातल्या दोन पक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादीमधल्या झालेल्या फुटीचा.
नकली संतांचा मुद्दा आला, त्यानंतर कोण कुठे अलायन्स पार्टनर्स म्हणून कोण कुठे जात आहे या मुद्द्याची मांडणी झाली. त्यामुळे अनेक मुद्दे मांडले जात आहेत, पण प्रयत्न असा होतोय की मुद्द्यांवर चर्चा होऊ नये असं कुठेतरी, आणि त्यातनं हे वाक्य आलं असावं असं मला वाटतं.
मला अजून एक जाणून घ्यायचं आहे की हे जे तुम्ही प्रश्न मांडले आता, यातले कोणकोणते प्रश्न सत्ताधारी पक्षाला किंवा सत्ताधारी आघाडीला जड जाताना दिसत आहेत आणि ते या मुद्द्यांना कसं टॅकल करतात किंवा कसं सामोरे जात आहेत?
सत्ताधारी आघाडीकडनं म्हणजे महायुती महाराष्ट्रासाठी म्हटलं तर मला एकूण असं दिसतंय की त्यांची पूर्ण भिस्त आणि कॅम्पेन स्ट्रॅटजी ही पंतप्रधान पदासाठी नरेंद्र मोदींचा चेहरा पोर्ट्रे करणे या बाजूनी आहे आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्याकडनं म्हणजे अर्थातच सत्ताधारी म्हणून केंद्रापासून राज्यापर्यंत सगळीकडे राहुल गांधींना टार्गेट करणं आणि महाराष्ट्रात येतो तेव्हा शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना टार्गेट करणं या मुद्द्यांच्या पलीकडे जायचं नाही शक्यतो असा त्यांचा प्रयत्न दिसतो आहे. अर्थात निवडणुकीमध्ये मग वेगवेगळे प्रश्न ज्या वेळेला मांडले जातात किंवा वेगवेगळ्या भागामध्ये ज्या वेळेला भाषणांसाठी नेते जातात त्यावेळेला तिथल्या स्थानिक प्रश्नांचा उहापोह होतो. साहजिकच त्याला उत्तर देण्याचा किंवा त्याच्यावरनं प्रश्न जेव्हा रेज होतात तेव्हा त्याला काउंटर नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्नही करावा लागतो. पण धोरणात्मक मुद्दे, जसं मी म्हटलं की कांद्याच्या निर्यात बंदीचा प्रश्न असेल किंवा सोयाबीनच्या भावाचा प्रश्न असेल, अशा मुद्द्यांवर जेव्हा किंवा अगदी पुण्यातलं मगाशी आपण म्हटलं तसं वेताळ टेकडी तो रस्ता, बालभारती पौड रस्ता हा किती काळ रखडलेला आहे, पण तो रस्ता करायचा का नाही हा पॉलिसी डिसिजन आहे. आणि जेव्हा त्याच्याबद्दल कुठलं तरी एखादं स्टेटमेंट केलं जाईल कुठल्याही बाजूचं, तेव्हा त्याचा आपल्याला फटका बसू शकेल का ही भीती आहे. आणि त्यामुळे कुठेही या ट्रॅपमध्ये अडकायचं नाही असा प्रयत्न एकूण केला जाताना दिसतोय. अगदी आपण साधं वर्तमानपत्र जरी रोजचं चाललं तरी सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला अगदी जातीच्या प्रश्नापासनं, धार्मिक ध्रुवीकरणापासनं, पंतप्रधान म्हणजे हे जे एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप केले जातात या गोष्टी बघायला मिळतात. पण प्रत्यक्षात मुद्द्यांवरती कोण बोलतंय का, स्थानिक पातळीवर काय चाललंय त्याच्यावरती बोललं जातंय का, तर ते कुठेतरी टाळण्याचा प्रयत्न होतोय. सत्ताधाऱ्यांकडनं तो प्रयत्न होतो आहेच आणि विरोधकांकडनं सुद्धा तेवढे अग्रेसिव्हली त्याची मांडणी होताना दिसत नाही.
मला आणखी एक जाणून घ्यायचं आहे की असं सांगितलं जातं आहे की भाजप किंवा महायुतीला ही निवडणूक लोकल मुद्द्यांवर आणायची नाही आहे, तर यामागचं कारण काय आहे? कारण की त्यांच्याकडूनही विकासाचे मुद्दे मांडले जात आहेत की त्यांना लोकलवर का नाही आणायची? कारण की लोकलवर आणली तर त्यांना ही विकासावर काहीतरी बोलावं लागेल किंवा आहे त्यांच्याकडे काही सांगण्यासारखं, तरीही ते लोकलवर का आणत नाहीत?
एक गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की जेव्हा आपण खासदार निवडून देत असतो तेव्हा तो पॉलिसी मेकर म्हणून जाणार असतो. त्यांनी तुमचे काय रस्ते, वीज, गटार, पाणी हे प्रश्न सोडवणं अपेक्षित आहे का? तर त्याला म्हणजे त्यांचे जे तिथले रिप्रेझेंटेटिव्ह असतील त्यांच्यापर्यंत ते पोहोचवणं आणि त्यांच्या माध्यमातनं इन्फ्लुएन्स करणं अपेक्षित आहे. पण खासदार हा धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी आणि विशेषतः देश पातळीवरचं जे धोरण ठरणार आहे त्या मुद्द्यांमध्ये आपली भूमिका मांडण्यासाठी म्हणून एक रिप्रेझेंटेटिव्ह किंवा शहरासाठीच्या म्हणजे वेगवेगळ्या ज्या केंद्राकडनं योजना राबवल्या जातात त्या योजना आणणं, त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं यासाठीचा माणूस आहे. पण गेल्या काही काळात काय झालंय तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बहुतांश ज्या महानगरपालिका आहेत तिथे कुठेही झालेल्या नाही आहेत आणि त्यामुळे आपला रिप्रेझेंटेटिव्ह कोण, तर आमदार ॲक्सेसिबल आहे का, तर तितकासा ॲक्सेसिबल नसतो जितका एखादा नगरसेवक तुम्हाला ॲक्सेसिबल असेल किंवा एखादा राजकीय कार्यकर्ता असेल.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
राजकीय कार्यकर्त्यांसाठी आज असा म्हणजे जे नगरसेवक, माजी नगरसेवक आता झालेत त्यांच्यापासून जे अस्पायरंट्स आहेत ज्यांना आता पुढच्या निवडणुकीमध्ये महापालिकेच्या लढायची इच्छा होती, या सगळ्यांना लोकांकडे जाण्यासाठी काही मुद्दा आहे का, तर तो कुठेतरी म्हणजे काय घेऊन जाऊ मी लोकांकडे, काय नरेटिव्ह घेऊन जाऊ किंवा मी काय करू, हा त्यांच्या समोरचा प्रश्न आहे.
हो. बरोबर.
आणि या सगळ्या गणितामध्ये मला आत्ता संधी मिळालेली आहे मुद्दे मांडण्यासाठी असं लोकांना वाटतंय, त्यामुळे लोक स्थानिक प्रश्न मांडताना दिसत आहेत.
हम्म.
पण दुसऱ्या बाजूला जसं मगाशी आपण म्हटलं की स्थानिक मुद्द्यांवरती जेव्हा निवडणूक येते तेव्हा तुम्हाला तिथल्या धोरणांबद्दल थेट भूमिका मांडणं अपेक्षित असतं आणि ते करणं हे कुठेतरी आपल्याला म्हणजे एखाद्या मुद्द्यावरती पटकन काउंटर आर्ग्युमेंट तयार होणं किंवा तो, कारण तो डायरेक्ट इन्फ्लुएन्स होणारा मुद्दा असतो.
बरोबर.
म्हणजे मी जसं म्हटलं की बालभारती पौड रस्ता करायचा असं म्हटलं तर पर्यावरणवादी विरोधात जातील आणि नाही करायचा असं म्हटलं तर आत्तापर्यंत जी धोरणात्मक मांडणी केलेली आहे त्याला कुठेतरी काउंटर करणारा हा मुद्दा ठरेल.
हम्म. बरोबर.
सो या सगळ्या ट्रॅकमध्ये हे सगळेच अडकलेले आहेत आणि त्यामुळे कुठेतरी स्थानिक मुद्द्यांवरती निवडणूक येऊ नये असा प्रयत्न हा राज्य पातळीवरचे किंवा उमेदवार म्हणूनही जे लोक आहेत त्यांच्याकडनं केला जातोय. अर्थात कार्यकर्ता पातळीवर असं होत आहे का, तर अजिबात होत नाहीये. कार्यकर्ते खूप स्थानिक मुद्दे मांडतायत, अगदी म्हणजे स्थानिक नाही म्हणता येणार त्याला, पण बारामतीच्या निवडणुकीत आपण उदाहरण पाहिलं की मुलीला सासरी पाठवा आणि सून बाहेरची आहे हा मुद्दा आला.
हा हा. हम्म.
पवार कुटुंबाशी निगडीत हा मुद्दा होता, पण पुन्हा त्यातनं एक नरेटिव्ह सुद्धा गेलं की मुलीचं स्थान काय, महिलेचं स्थान काय, आणि याविषयी सुद्धा चर्चा झाली. त्यामुळे जेव्हा अशा मुद्द्यांवरती येतं त्यावेळेला मग त्याला काउंटर नरेटिव्ह तयार होऊन ते कुठेतरी अडचणीचं ठरू शकतं. आत्ता सत्ताधाऱ्यांसाठी जर आपण बघितलं तर नरेंद्र मोदी यांच्यावरचा लोकांचा विश्वास अजूनही मोठ्या प्रमाणात, म्हणजे जेवढी लाट होती तेवढी आता दिसते का, तर असं म्हणता येणार नाही. अनेक गोष्टींवरनं नाराजी आहे, ती नाराजी वोटमध्ये कन्व्हर्ट होणार आहे का, विरोधकांना फायदेशीर ठरणार आहे का, हे आता प्रेडिक्ट करणं अवघड आहे, कारण ही निवडणूक खूप कॉम्प्लिकेटेड झालेली आहे.
हम्म.
वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे स्प्लिट हे त्याला कारणीभूत आहेत.
हो.
पण त्यांचा चेहरा पोर्ट्रे करणं, त्यांनी आणलेल्या योजना पोर्ट्रे करणं, वेगवेगळ्या लाभार्थी हा जो कायमच भाजपच्या कॅम्पेनचा विषय राहिलेला आहे त्या लाभार्थ्यांच्या बाबतीमध्ये बोलणं आणि अर्थातच आम्ही आपली इमेज कशी सुधारली आहे देश म्हणून, इकॉनॉमीच्या बाबतीत असेल किंवा पुलवामाच्या बाबतीतलं उदाहरण आत्ताही दिलं जातं, आर्टिकल 370चा मुद्दा असेल, असे अनेक मुद्दे आणि त्याभोवतीच ही निवडणूक फिरावी असा कुठेतरी प्रयत्न केला जाताना दिसतोय. पण जसं आपण बघितलं की विरोधक जे मुद्दे मांडतायत त्याचंही उत्तर आता कुठेतरी द्यावं लागतंय, पण अजूनही ते स्थानिक पातळीवरच्या मुद्द्यांवर येताना दिसत नाही. नरेटिव्ह फिरतंय ते राहुल गांधी विरुद्ध मोदी ही निवडणूक आहे का याभोवती, आणि असं करण्याचा फायदा आपल्याला होईल असा कुठेतरी सत्ताधाऱ्यांचा आत्तापर्यंतचा अनुभव म्हणा किंवा समज आहे आणि त्यामुळे ती जाऊ नये यासाठीचा प्रयत्न त्यांच्या पातळीवर. पण स्थानिक पातळीवरती तुम्ही गेलात, मतदारसंघात गेलात तर मात्र हे मुद्दे टळतायत का, तर अजिबात नाही.
तुम्ही म्हणालात की आता राष्ट्रीय मुद्द्यांवर सत्ताधाऱ्यांना ही निवडणूक लढवायची आहे, पण दुसऱ्या बाजूला विरोधकांनाही किंवा महाविकास आघाडीलाही ही निवडणूक स्थानिक करायची आहे का? कारण की त्यांच्याकडून संविधान वाचवायचं आहे, हुकुमशाही आहे ती घालवायची आहे, असे मुद्दे पुढे येत आहेत. काय वाटतं?
विरोधकांकडनं मला वाटतं दोन पातळ्यांवरती ही निवडणूक लढवली जाते. जसं मी आता उदाहरण दिलं की आदित्य ठाकरे यांनी मुद्दे मांडले थेट पुण्यासाठी, मी पुण्यात येऊन प्रचार करणार होतो, मला हे मुद्दे मांडायचे होते, असं सलग त्यांनी एक मांडणी केली ज्यामध्ये पुणेकरांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न त्यांनी मांडलेत. पर्यावरणाच्या बाबतीमध्ये जे सोशल मीडिया नरेटिव्ह किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडणी केली जात होती त्याला कुठेतरी त्यांनी उत्तर दिलेलं आहे. स्थानिक त्यांचे मॅनिफेस्टो पाहिले तर ते कुठेतरी बॅलन्स करतायत दोन्हीही, म्हणजे काँग्रेसचा जो पाच न्यायचा मुद्दा आहे किंवा राष्ट्रवादीने पण त्याला धरून जी मांडणी केलेली आहे त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये, शिवसेनेकडनं अग्रेसिव्ह नाही म्हणता येणार आपल्याला, पण शिवसेनेकडनं प्रत्येक मुद्द्याला काउंटर करणं आणि प्रत्येक म्हणजे जी स्प्लिट आहे, म्हणजे गद्दार नरेटिव्ह होतं त्यांचं सुरुवातीपासून, ते गद्दारांचं सरकार असं म्हणत आलेले, त्याला धरून कुठेतरी मांडणी करणं आणि आपल्यावर जे अटॅक्स होत आहेत त्याला उत्तर देणं, या सगळ्याचा प्रयत्न केला जाताना दिसतोय. हे करत असताना पूर्णपणे स्थानिक मुद्द्यांना म्हणजे स्थानिक मुद्द्यांवरती उत्तर दिलं जात आहे का, तर ते दिलं जात नाहीये. लार्जर इम्प्रेशनमध्ये संविधान हा मुद्दा अगदी तुमच्या सर्व गटांना, म्हणजे अर्बन क्लास, वोटर क्लास बघितला तरी त्यांच्यामध्ये सुद्धा ह्याच्यावरनं डिबेट होणार आहे, चर्चा होणार आहे, जी काही तुमची बाजू असेल, जी काही तुमची मतं असतील. आणि ग्रामीण भागामध्ये गेलं किंवा वेगवेगळ्या रिलिजन, वेगवेगळ्या जातीचे वोटर म्हणूनही जरी आपण बघितलं तरी अक्रॉस अपील होणारा मुद्दा आहे आणि आज कुठेतरी तो लोकांच्या चर्चेच्या लेवलला आलेला आहे. दुसरं ईडीचा जो मुद्दा आहे त्याच्याही भोवती ही निवडणूक, म्हणजे राहुल गांधींपासनं ते अगदी स्थानिक नेत्यांपर्यंत प्रचारात सगळेजण हा ईडीचा मुद्दा मांडतायत आणि ज्या पद्धतीचे लोक इकडून तिकडे गेले या पक्षांतर झाली हेही लोकांनी बघितलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे ते कुठेतरी ताजं करण्याचा प्रयत्न विरोधकांकडनं केला जाताना दिसतो आहे.
एक नरेटिव्ह तेव्हाच्या विरोधात आणि आता सत्ताधाऱ्यांमध्ये असलेले अजित पवारांच्या वक्तव्यातनं आलं की विकासाच्या मुद्द्या म्हणजे विकास जर आपल्याला आपल्या भागाचा हवा असेल तर आपल्याला सत्ताधाऱ्यांबरोबर राहिलं पाहिजे. त्यामुळे त्यालाही उत्तर आता विरोधकांकडनं दिलं जाताना बघायला मिळते की याचा अर्थ तुम्ही असं म्हणताय का की जर तुम्ही सत्तेत नसाल तर तुम्हाला निधीच मिळणार नाहीये, तुम्ही विरोधक म्हणून तुमची काही ताकदच असणार नाहीये, तुमच्या भागाचा विकास होणार नाहीये. मग हे एक चुकीचा प्रेसिडेंट, कारण आपण डेमोक्रेसी स्वीकारलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे चुकीचा प्रेसिडेंट सेट करणार आहे.
हो.
त्यामुळे त्या अशा मुद्द्यांवरती विरोधक नेत आहेत. पण तुम्ही म्हणजे जर आपण लोकल म्हटलं तर फार लोकल मुद्दे येत आहेत का? रविकांत तुपकरांकडनं निवडणूक लढवली जाताना कुठला मुद्दा आहे तर शेतकऱ्यांचा मुद्दा आहे, हमी भावाचा मुद्दा आहे.
हो.
पण त्याला उत्तर दिलं गेलंय का दुसऱ्या कुणाकडनं? तर आत्ता दिसत नाही. कुठल्याही म्हणजे त्यांच्या विरोधातल्या कुठल्याही उमेदवाराकडनं दिसत नाही. पुण्यामध्ये जसं मी म्हटलं की प्रयत्न केला गेला की या पर्यावरणाच्या मुद्द्यांवरती वेगवेगळ्या लोकांकडनं उत्तरं घ्यावी, पण आत्ता सत्ताधारी विरोधक वेग बोलतानाच दिसत आहेत. कांद्याचा प्रश्न आहे, अगदी शिरूरमध्ये पलीकडे आपण गेलो तो बिबट प्रवण क्षेत्राचा प्रश्न हा बिबट प्रवण क्षेत्र म्हणून मांडला जातोय, पण पॉलिसी म्हणून त्याच्या बाबतीत कोण काही बोलतंय का? दोन्हीकडनं प्रयत्न करू अशा पद्धतीचं त्यांच्या मॅनिफेस्टोमधलं उत्तर बघायला मिळतंय.
हो.
त्यामुळे फार स्थानिक न होता एक लार्जर इमेज बिल्डिंग आणि देश पातळीवरचे मुद्दे आणि निवडणुकीमध्ये मुद्दे विरुद्ध माणसं अशी कुठेतरी ही निवडणूक म्हणजे नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी करण्याचा प्रयत्न, त्याच्या विरोधामध्ये विरोधकांकडनं आता स्थानिक मुद्दे आणण्या, स्थानिक नाही वेगवेगळे मुद्दे आणण्याचा प्रयत्न, अशी ही निवडणूक कुठेतरी चालली आहे.
स्थानिक मुद्द्यांबद्दल आपण बोललो. मला आणखी एक विचारायचं आहे ग्रामीण भागातल्या मुद्द्यांबद्दल. सत्ताधारी आणि विरोधक दोघांबद्दलही, हे दोघंही जण ग्रामीण मुद्द्यांना फार उत्तर देत नाहीये का, की ग्रामीण प्रश्नांकडे दुर्लक्ष केलंय का आणि फक्त शहर आणि निमशहरी भागात लक्ष केंद्रित केलंय, काय वाटतं?
असं पूर्णपणे नाही म्हणता येणार आपल्याला, पण प्रश्न सोडवले जात आहेत का किंवा त्या मुद्द्यांवरती थेट धोरणात्मक काही बोललं जात आहे का तर दिसत नाहीये. अगदी म्हणजे प्रश्न कुठल्या लेवलचे आहेत तर मी आता एका बातमीसाठी फिरत होते दुष्काळी पट्ट्यामध्ये, तिथल्या धनगरपाड्यावरती एका मी गेले होते आणि तिथल्या धनगरपाड्यावरचा माणूस म्हटला की त्यांचा नेहमीचा पॅटर्न होता की दिवाळीच्या आसपास सगळे मेंढरं घेऊन निघायचं, कोकणाकडे जायचं, मुंबईच्या म्हणजे ते त्याला मुंबई म्हणतात पण म्हणजे तिकडचा जो पट्टा आहे तिकडे जायचं आणि परत तेवढंच ट्रॅव्हल करून परत यायचं. गेल्या काही वर्षांमध्ये तिथे तशा पद्धतीचा चारा उपलब्ध होत नाहीये आणि म्हणून त्यांचा पॅटर्न कसा बदललाय तर ते आता जात आहेत मराठवाड्यामध्ये. जो मराठवाडा आपण दुष्काळासाठी ओळखतो, आपल्याला साधारण एक इम्प्रेशन आपलं असतं की शेतीचा प्रश्न, अवकाळी पावसाचा प्रश्न या वेळेला झाला, पण त्यांच्यासाठीचा पॅटर्न कसा बदललाय तर ते या भागामध्ये जायला लागलेले आहेत. म्हणजे चाऱ्यासाठी मराठवाड्याकडे पश्चिम महाराष्ट्रातनं जाणं, मायग्रेशन होणं आणि कोकण टळणं.
<chuckles>
आणि त्याचं म्हणणं काय होतं ज्यांच्याशी मी बोलत होते की इंडस्ट्री आल्या ना तिकडे. दुसरा भाग बघितला तर मराठवाडा, ज्या मराठवाड्याबद्दल आपण बोलतोय की चाऱ्यासाठी तिकडे जात आहेत, तिथले तरुण रोजगारासाठी कुठे येत आहेत? पुण्या मुंबईकडे. रोजगाराचा प्रश्न इतका आहे की एका मुलाशी मी मध्ये बोलत होते, तो मला म्हणला की इंडस्ट्री कशी असते किंवा MIDC कशी असते आम्ही बघितलीच नाही. आमच्या गावात MIDC जाहीर झाली, MIDC ची एक कंपनी आली, ती बंद पण पडली आणि त्यानंतर तिथे काहीही पुढे विकास झाला नाही. त्यामुळे रोजगारासाठी इकडे चला, हाही एक ग्रामीण तरुणांसाठीचा महत्त्वाचा प्रश्न आहे. शासकीय नोकर भरतीमधला ओढा कुठनं येतो तर तो यातनं येतो की सिक्युरिटी हवी आहे कुठेतरी.
बरोबर.
असे अनेक पातळीवरचे आरक्षणाचा मुद्दा पण मी जसं म्हटलं की जसा तो याचा म्हणजे आपल्याला संधी मिळतील याच्यासाठीचा मुद्दा, तसा तो सोशल सिक्युरिटीसाठीचाही मुद्दा आहे. आणि त्यामुळे असे अनेक प्रश्न आहेत. शेतीचा तर प्रश्न, शेतमालाचा तर प्रश्न खूप गंभीर आहे आणि राज्यातल्या वेगवेगळ्या भागांना अपील करणारा तो मुद्दा आहे. पण या सगळ्या मुद्द्यांवरती आत्तापर्यंत तरी मला कुणाकडनंही म्हणजे आम्ही काय केलं हे बोलतात किंवा पीक विमाबद्दल बोललं जातं उदाहरणार्थ की पीक विमा एवढ्या लोकांना दिला गेला किंवा शेतकऱ्यांसाठी आम्ही किसान सन्मान योजना राबवली किंवा आम्ही काय करू हे सांगितलं जात आहे. पण हे लोकल जे मुद्दे आहेत जे यांना भेडसावत आहेत आणि ज्याच्यासाठी मुळात पॉलिसीची गरज आहे त्याविषयी कोणी बोलताना आत्ता दिसत नाही आणि ते कुठेतरी मिस आउट होतंय या सगळ्या नरेटिव्हमध्ये आणि लोकांच्या एकमेकांवरच्या आरोप प्रत्यारोपाच्या राळेमध्ये असं दिसतं.
चर्चेच्या शेवटच्या मुद्द्याकडे येऊ आपण. दोन्हीही आघाडीकडून, महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून विकासाच्या मुद्द्यावर बोलण्यापेक्षा भावनिक मुद्द्यांवर बोलणं जास्त पसंत करतायत का? महाविकास आघाडीकडून गद्दारीचा प्रश्न असेल, पक्षफुटीचा मुद्दा असेल किंवा महायुतीकडून राम मंदिराचा मुद्दा असेल, राष्ट्रभक्तीचा मुद्दा असेल, हे दोन्ही पक्षांकडून भावनिक मुद्दे जास्त बोलले जात आहेत का? काय वाटतं?
अर्थातच भावनिकमध्ये म्हणजे प्रचाराच्या सुरुवातीचा जर पॅटर्न आपण बघितला तर मी जसं म्हटलं लाभार्थी हा मुद्दा होता, फोकस होता पूर्णपणे आणि त्याभोवती सगळी मांडणी केली जात होती सत्ताधाऱ्यांकडनं. त्याच्या विरोधात ED आणि इतर मुद्दे हे विरोधकांकडनं आणले जात होते. पण आता जर आपण बघायला गेलं तर महाराष्ट्रासाठी जर पर्टिक्युलरली बघितलं तर पक्षातली फूट हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, त्याच्यावरती चर्चा झाली आहे. पण त्याचा किती इम्पॅक्ट होईल तर ते लोकांना सारखं आठवण करून देत राहणं गरजेचं आहे. आज आपण बोलतोय, एक वर्ष झालेलं आहे शिवसेनेच्या बाबतीतला निकाल येऊन सुप्रीम कोर्टाचा, ज्यामध्ये शिवसेनेला ही एकनाथ शिंदेची शिवसेना ही म्हणजे पुन्हा विधानसभा अध्यक्षांकडे ते सगळं प्रकरण सोपवलं गेलं होतं, कोर्टाने निकाल दिलेला होता आणि पुढे काय झालं ते सगळं आपल्याला माहिती आहे.
बरोबर.
या एका वर्षामध्ये खूप गोष्टी घडून गेलेल्या आहेत. कुठेतरी गद्दार नरेटिव्ह पुसून टाकण्याचा प्रयत्न झालेला बघायला मिळाला, विशेषतः मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या काळामध्ये ज्या पद्धतीने इमेज बिल्डिंग सगळ्या नेत्यांचं झालं त्यामधनं सुद्धा गद्दार नरेटिव्ह कुठेतरी मागे पडतंय का काय असं दिसलं.
हो.
मराठा आंदोलन सुरू होतं त्यावेळेला मी धाराशिवला गेले होते आणि धाराशिवमध्ये म्हणजे जरांगे पाटलांचं आंदोलन ते मागे घेतील असं एकूण चित्र दिसत होतं, पण तिथल्या लोकांनी मात्र बंद पाळला होता आणि सलग म्हणजे मला वाटतं 8-10 दिवस सलग तिथे बंद होता. काय करायचे, सगळे चौकात यायचे, बैलगाडा लावलेल्या होत्या चारी बाजूंनी, तिथेच जेवण, तिथेच त्यांचं बसणं आणि तिथेच काय चाललेलं आहे या घडामोडी आणि रोजची भाषणं, असं एकूण त्यांचं म्हणजे काय म्हणता येईल दिनक्रम झालेला होता. त्या लोकांना आज मराठा आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा वाटणार नाहीये का?
हो.
तर त्यांच्यासाठी आहे. पण म्हणजे जसं मी सुरुवातीला म्हटलं की ह्या सगळ्या मुद्द्यांना कुठेतरी केटर करण्याचा प्रयत्न होतोय का, तर नाही होते. त्याच्या अगेन्स्ट नकली संतान, मंगळसूत्र, मंगळसूत्राला काउंटर करणं, बाहेरची मुलगी सून विरुद्ध लेख, मुलीला सासरी पाठवा, अशा पद्धतीचे नरेटिव्ह मांडले जात आहेत, कारण ते कुठेतरी लोकांना अपील होतील असा किंवा ते पटकन लोक रिलेट करू शकतील असं कुठेतरी एक राजकारण्यांच्या माध्यमातून मला वाटतं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातोय. लोक मात्र मागणी करतायत की माझ्यासाठीचे, माझ्या जिव्हाळ्याचे प्रश्न काय आहेत, माझ्यासाठी तुम्ही काय करणार आहात, त्याचा प्रश्न सोडवा. म्हणजे लोकांना काय हवंय, तर रोजगाराची हमी हवी आहे, सोशल सिक्युरिटी हवी आहे, बेसिक आपल्याला ज्या गरजा असतात अन्न, वस्त्र, प्राण, निवारा या सगळ्या त्याच्याबाबत लोक बोलताना दिसत आहेत. रोजगार हा तर क्रुशल मुद्दा यावेळेस सुद्धा झालेला, म्हणजे बेरोजगारीचा मुद्दा, आपण रोजगार म्हणतो पण बेरोजगारीचा मुद्दा तो क्रुशल झालेला दिसतो आहे.
हो.
आणि या सगळ्यांना केटर, कारण ह्याला शेवटी तुमची पॉलिसी म्हणजे केंद्रातनं जी तुम्ही पॉलिसी ठरवणार आहात त्याचाच इम्पॅक्ट या सगळ्यावरती होणार असतो. आरक्षणाचा मुद्दा सुद्धा बऱ्याच अंशी केंद्राच्या अखत्यारीतला आहे, कोर्टात अर्थातच आहे, पण तो केंद्राच्या अखत्यारीतला आहे. त्यामुळे जातनिहाय जनगणनेविषयी विरोधकांकडनं मांडणी होताना दिसते आहे, पण सत्ताधारी त्याच्याबद्दल आत्ता काही बोलताना म्हणजे फक्त आम्ही आश्वासन दिले, आम्ही ते पूर्ण करणार याच्या पलीकडे बोलताना दिसत नाहीयेत. भावनिक मुद्द्यांवर निवडणूक गेली तर कदाचित त्याचा फायदा आपल्याला होईल असं दोन्ही बाजूंनी समज झालेला आहे किंवा त्याचा प्रयत्न होतोय, समज झाल्यापेक्षा प्रयत्न होतोय असं आपण म्हणूया, आणि तो करून घेण्याचा प्रयत्न दिसतोय. पण याच्यामुळे जो अंडरकरंट निर्माण होतोय, आपले प्रश्न सोडवले जात आहेत का आणि आपल्या प्रश्नांना उत्तरं कोण देणार, त्याचं उत्तर आपल्याला मला वाटतं 4 जूनला मिळेल.
शेवटचा प्रश्न, तुम्ही 2014ची निवडणूक कव्हर केली, 19ची कव्हर केली आणि आताही कव्हर करताय. महाराष्ट्रात मोदी लाट आहे का अजून, काय वाटतं?
लाट आहे का तर नाही आहे. म्हणजे 14 आणि 19च्या निवडणुकीमध्ये तुम्ही सरळ कुणाशीही बोलायला गेलात तर लोक पटकन म्हणायचे की अरे सगळ्या गोष्टींचं सोल्युशन कोण आहे, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्याला या सगळ्यांचं उत्तर देतील, त्यांच्याकडे उत्तरं असतील किंवा ते उत्तर शोधून काढतील असा एक विश्वास होता. यावेळेस मात्र लोकांना सुरुवातीपासून जे म्हणतेय की आपले प्रश्न कोण सोडवणार हा प्रश्न, ह्या मुद्द्यावरती लोक निवडणुकीचा विचार करताना दिसतात. अर्थात त्यामध्ये राजकारणाचा भाग आहेच. दुसरं एक काय झालंय की गेल्या काही काळामध्ये सतत राजकारणाचं बंबार्डिंग आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढं झालंय, कारण पक्षातल्या स्प्लिटचा विषय होता, राजकीय म्हणजे सरकार बदललं, सरकार पडलं, त्यामुळे गेल्या 3-4 वर्षांमध्ये आपण फक्त काय बोलतोय तर राजकारणाविषयी बोलतोय. दुसरे कुठल्या मुद्द्यांची मांडणी होते आहे का, तर अजिबातच होताना दिसत नाही. अगदी एखादं आंदोलन झालं तर MPSC आंदोलनामध्ये बद्दल कव्हर केलं जाईल किंवा दुसरं काहीतरी मोठं घडलं तर त्याचं कव्हरेज होईल, पण त्याच्या पलीकडे काय आहे तर हा अमुक एक व्यक्ती अमुक एक बोलला, त्याला दुसऱ्याने असं उत्तर दिलं, त्याला पुन्हा कोणीतरी काहीतरी म्हटलं, याच्या पलीकडे काही कुठल्याही एकूण मांडणी जाताना दिसत नाही. आणि त्या सगळ्याचा परिणाम लोकांवरती होतो आहे. नाही म्हटलं तरी शेवटी माझ्या प्रश्नांची मांडणी कोण करणार हा त्यांच्यासाठीचा म्हणजे त्यांच्यासाठीचा क्रुशियल मुद्दा आहे. पण अजूनही अनेक एक मोठा सबस्टॅन्शियल चंक असा आहे की जरी विरोधकांकडनं आग्रही मांडणी झालेली असली, जरी विरोधकांकडनं अजूनही म्हणजे त्यांनी जे मुद्दे मांडलेत की संविधान बदललं जाणार आहे किंवा अगदी एक्स्ट्रीम लेवलला जाऊन हुकुमशाही येईल इथपर्यंतही मांडणी केली गेली आहे किंवा ईडीच्या बाबतीमध्ये मांडणी करतायत, तरी सुद्धा एक सबस्टॅन्शियल वोटर असा आहे जो भाजपचा कोर वोटर असेल असं आपण म्हणूया, किंवा जो मोदींना बांधला गेलेला आहे, जो भाजपचा नव्हता, ज्यांनी गेल्या काही काळामध्ये गेल्या गेल्या दोन्ही निवडणुकांमध्ये भाजपला मतदान केलं किंवा भाजपची ज्यांच्याबरोबर युती होती त्यांना मतदान केलं, कारण पंतप्रधानपदी मोदींना पुन्हा बसवायचंय, त्यांच्याकडनं आज कुठेतरी एक डायलमामध्ये अनेक लोक आहेत असं दिसतंय. भाजपच्या वोटरसाठी काय प्रश्न आहे तर जे सोबत आलेले दोन लोक आहेत ते म्हणजे पक्ष ज्यांच्या विरोधात आपण इतकी वर्ष बोलत होतो ते आपल्या सोबत आलेत, पण म्हणून तो शिफ्ट होईल का तर तसं आपल्याला लगेच म्हणता येणार नाही. आणि विरोधकांकडनं जी मांडणी झालेली आहे ती तेवढ्या स्ट्रॉंग झाली आहे का हेही बघणं महत्त्वाचं आहे, कारण शेवटी स्थानिक पातळीवरती तुम्हाला तो उमेदवार अपील होतो का नाही हाही मुद्दा असतो. आणि दुसऱ्या बाजूला भाजपकडनं आज स्थानिक उमेदवारांपेक्षा पंतप्रधान पदासाठी नरेंद्र मोदींचा चेहरा पोर्ट्रे केला जातोय. अबकी बार 400 पारचा स्लोगन आता तर 2047 बद्दल ते बोलतायत, 2047 पर्यंत मी ह्या सगळ्या गोष्टी करणार याबद्दलची मांडणी होते आहे. आणि त्यामुळे लाट जरी नसली तरी सुद्धा त्यांचा चेहरा पोर्ट्रे करणं याचा फायदा करून घेण्याचा प्रयत्न याही निवडणुकीत दिसतोय. लोकांच्या बाजूनी, मतदारांच्या बाजूनी मात्र सगळ्याच गोष्टींचा विचार केला जाईल. अगदी कोर वोटर जो भाजपचा आहे, सत्ताधाऱ्यांचा बांधलेला वोटर जो म्हणतो आपण, त्यांच्याकडनं किंवा RSSचा जो हार्डकोर वोटर आहे या सगळ्यांकडनं या गोष्टींचा विचार केला जातो आहे. किंवा त्याबद्दल एक म्हणजे अगदी काही घरांमधनं असं होतं की आपण मग यावेळेस नोटा करायचं का, पण मग नोटा करणं म्हणजे मत वाया जाईल का अशीही चर्चा झाली. काही अनेक लोक खाजगीमध्ये बोलताना सांगतात की आमच्या घरात हे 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 बोललं गेलं आणि आम्ही मग शेवटी असं असं ठरवलं. सो आणि बारामती निवडणुकीच्या वेळेला आपल्याला त्याचं बऱ्यापैकी रिफ्लेक्शन पण मतदानाच्या वेळेला दिसलेलं आहे.
हो.
सो लाट आहे असं थेट नाही म्हणता येणार, पण there is a reason की ते पोर्ट्रे करतायत पंतप्रधान पदासाठी नरेंद्र मोदींचा चेहरा.
मॅडम, खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्रात निवडणुकीमध्ये कोणकोणते मुद्दे आहेत, कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होते हे समजून घेता आलं. प्रेक्षकांनो, तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं आम्हाला कमेंट करून सांगा आणि the politics चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.